आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24 तास. युट्युबर, reelstar, कलाकार, अभिनेता विशाल दत्ता राठोड यांना महाराष्ट्र गौरव रत्न पुरस्कार. नुकताच पार पडलेल्या अहिल्यानगर येथे महाराष्ट्र कला गौरव पुरस्कार सोहळ्यामध्ये दत्ता राठोड यांना सन्मानित केले. सदर बातमी अशी की, अहिल्यानगर, श्रीरामपूर येथील विद्याराज फाउंडेशन च्या वतीने ऑलराऊंडर विशाल दत्ता राठोड, लावणी तांड्याचे सुपुत्र, तालुका मंठा जिल्हा जालना यांना महाराष्ट्र गौरव रत्न पुरस्कार देण्यात आला. श्रीरामपूर येथील आयोजित कार्यक्रमात प्रमुख मान्यवर, मराठी, हिंदी, साऊथ, खानदेशी, नेपाळ फिल्म इंडस्ट्रीतील दिग्दर्शक, निर्माते यांच्या हस्ते विशाल दत्ता राठोड यांना महाराष्ट्र गौरव रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला. Vishal Rathod यांना लहानपणापासूनच कला या क्षेत्राची आवड होती. त्यांनी टिकटॉक, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब अशा अनेक सोशल मीडिया माध्यमातून कला व्यक्त करून लाखो लोकांच्या मनात घर केले. Vishal Rathod यांची गोडवीरा VIP या ब्रँड नावाने सगळीकडे ओळख निर्माण झाली. राठोड यांचे स्वतःचे 10हून अधिक यूट्यूब चॅनल आहे आणि मिलियनमध्ये व्ह्यूज आहे. तसेच गाणे लिहिणे, गाणे बोलणे, ॲक्टिंग करणे हा त्यांचा पेशा आहे. कित्येक लोक विशालला नाव ठेवायची, चेष्टा करायची, आत्मविश्वास तोडण्याचा प्रयत्न करायची, पण विशालने हार मानली नाही. लोकांच्या बोलण्याला मनावर न घेता त्यांनी सतत प्रयत्न चालू ठेवले आणि आज महाराष्ट्रात भरातून Vishal Rathod यांचे कौतुक केले जात आहे. Vishal Rathod यांनी ठरवलं आहे की या सोशल मीडियाच्या माध्यमातून मला खूप मोठं शिखर गाठायचं आहे, ही माझी सुरुवात आहे, असे आमचे जालना प्रतिनिधी नवनाथ आडे यांच्याशी बोलताना ते म्हणाले. धन्यवाद.